आम्ही आपल्या उमेदवाराचा प्रचार लाखो लोकांच्यापर्यंत पोहोचवणार. उमेदवार तुमचा, प्रचार आमचा. लोकसभा निवडणुकीत तुमचा उमेदवार निवडून येणारच. प्रचार तुमच्या मतदारांच्यापर्यंत पोहोचवणार आम्ही. तुम्हाला बोलायचं आहे तर व्यासपीठ देणार आम्ही. तुमच्या मतदारसंघातील तुमची विकास कामं घराघरात दाखवणार आम्ही. तुम्हाला तुमच्या उमेदवाराला निवडून आणायचं आहे, तुम्हाला तुमची मुलाखत प्रतिक्रिया द्यायची आहे तर चला मग आपल्या मराठी S News चॅनलला संपर्क करा आणि आपली प्रतिक्रिया मतदारांच्यापर्यंत पोहोचवा. तुमची प्रतिक्रिया, तुमची मुलाखत मराठी एस न्यूजवर पहा. संपर्क क्रमांक आहे 9922094188. हुबळी येथे झालेल्या नेहा हिरेमठ या विद्यार्थिनीच्या हत्येच्या निषेधार्थ चिकोडी येथील केसी रस्त्यावरील गांधी कट्ट्यापासून मोर्चाला सुरुवात झाली. रॅली अंकली खुटमार्गे बसव सर्कल आल्यानंतर कर्नाटकात वारंवार अशा घटना घडत असून राज्यातील महिला सुरक्षित नाहीत. राज्यातील कायदा व सुव्यवस्था बिघडली आहे. नेहाच्या हत्येप्रकरणी मुख्यमंत्री व गृहमंत्री बेजबाबदार वक्तव्य तर करीतच आहेत, हे दुर्दैवी आहे. यापूर्वीसुद्धा वंटमुरी येथे महिलेला विवस्त्र करून मारहाण करण्यात आली होती. विधानसौधमध्ये पाकिस्तान समर्थनार्थ घोषणा, रामनवमीनिमित्त कार्यक्रमात गोंधळ यासह अनेक ठिकाणी हिंदूंवर अन्याय केला जातोय. नेहाच्या मारेकऱ्याला कठोर शिक्षा झाली पाहिजे, त्यासाठी हे प्रकरण सीबीआयकडे द्यावं अशी मागणी निपाणीचे आमदार शशिकला जोल्ले यांनी केली. निषेध मोर्चामध्ये खासदार अण्णासाहेब जोल्ले, चिकोडी बीजेपी जिल्हाध्यक्ष सतीश अप्पाजी गोळ, बीजेपी महिला मोर्चा अध्यक्ष शांभवी अश्वतपूर, आमदार दुर्योधन ऐहोळे व बीजेपी कार्यकर्ते उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी बेडकिहाळहून महावीर चिंचणे.